हा, चला, फेक पटपट. हा, जय, कॅच. हा. हा, चल, बाकीच्यांना पण चान्स द्या ना. हा, तुम्ही मोठेच खेळा, त्यांना लहानांना द्या ना. हा, दे तिचे प्रतिकाकडे दे. गोल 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 दे. हा, चल, एकेकाला पास करायचं. दे दे दे. ए, तुझ्यापासून पास कर सगळ्यांना. कंपल्सरी सगळ्यांच्या हातात. हां, अरे. मजा नाही येत आहे. हां, चला, फेक फेक बारक्या, फेक माझ्याकडे. हां, चला. हां, घे. हाँ, अब मैं देती सबको कैच. हाँ हाँ, रागिनी, कॅच. शिवण्या वय का? हां, चला, ओके. हां, चला, काय? हां, अक्षूला दिलाय. हां, प्राची अरे अरे अरे, अरे, डोळ्याला लागू नका. हां हां हां, कोण? हा हा, घे बारका. काय नाव आहे? हा, चला, मला नाव नाही रे माहीत तुमचे. हा, नाव सांगायचं बरं. हा, फेकताना नाव सांगायचं. हा, सोनू. हा हा, चला. हा, तुषार. तुषार ना? हा, तुषार. आलोक आहे का? अच्छा, आलोक. हा, चला, तुझं नाव? शौर्य. हा, काटे काटे, हळू हळू. हा. हा, काही होत नाही, काही होत नाही. हा, चला, स्वराज. हा, कॅच. व्हेरी गुड. हा, चला, जय. हा हा, इकडे माझ्याकडे. व्हेरी गुड. हा, नाव नाव, पटकन नाव सांग. हा, कणिक. हा, कणिक. हा, येस, कणिक. हा, देवांश. हा, चला, रुद्राला नाही देत मी, याला देते आता. हा, मल्हार, मल्हार. हा, मला नाव माहीत नाही तुमचे. हा, तुझं नाव काय? कृष्णा. हा, मध्ये बोलू नका. अरे, पाहशील हळू. हा, कृष्णा. रागिनी नाही काय? रागिनीच ना? हा, रागिनी, कॅच. हा, व्हेरी गुड. हा, तुझं नाव? त्रिशा.
क्रिशा.
Very good. तुझं नाव? प्रिया.
अरे भैया, इतना भी मेरी
वैधवी. हा, कॅच.
हा, तुझं नाव?
आराध्या.
आराध्या, very good.
कुठं पकडली?
हा, तुझं नाव?
मयूर भी पकडली.
संस्कृती.
उसकी बम.
चला, श्रेया.
झूम कर.
हा, प्राची.
झूम कर.
बघा, प्रत्येकाला कॅच पकडता आली की नाही?